शिर्डी शहरातील सर्वात जुने व नावलौकिक असलेल्या श्री साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम स्टँड साई भक्त निवास येथील रिक्षा चालक मालक सभासदांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी फराळ, मिठाई व सभासद बोनस वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. संघटनेचे संस्थापक प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या निवासस्थानी माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते, साई सिद्धी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संजय बनकर, उपाध्यक्ष रवींद्र पवार, खजिनदार संजय सरोदे, माजी अध्यक्ष मच्छिंद्र कोते, राजेंद्र बनकर आदींच्या हस्ते सभासदांना दिवाळी फराळ, मिठाई व बोनसचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मच्छिंद्र कोते व मान्यवरांनी साई सिद्धी रिक्षा संघटना ही शहरातील सर्वात जुनी संघटना असून थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे सभासद दरमहा काही रक्कम जमा करतात आणि ती दिवाळी या महत्त्वाच्या सणाला वितरित होते. यामुळे सर्व रिक्षा चालकांची दिवाळी गोड होत असल्याचं सांगितलंय. तर माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते यांनी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली रिक्षा संघटना साई भक्तांची प्रामाणिक सेवा देण्याचं काम करत असून अडचणीत सापडलेल्या साई भक्तांना मदतीचा हात देण्याची सेवाही वर्षानुवर्ष करत असल्याचं स्पष्ट केलंय. सन 2025 दिवाळी बोनस वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडताच पुढील वाटचालीसाठी सर्वानुमते साई सिद्धी रिक्षा संघटनेचे नवीन संचालक मंडळ सन 2025-26 साठी रिक्षा संघटनेचे संस्थापक कैलासबापू कोते पाटील, कार्याध्यक्ष मच्छिंद्र कोते पाटील, अध्यक्ष संजय बनकर, उपाध्यक्ष रवींद्र पवार, गणेश सावंत, खजिनदार संजय सरोदे सह अजय राऊत, सतीश पटारे, शरद मोईन, सुभाष शिंदे, श्रावण कदम, संजय चव्हाण, भागवत काळे आदींची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम आणि आपले शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मिठाई वाटप आणि बोनस वाटप हे दरवर्षीप्रमाणे करीत राहतो. आणि यातला सहकार्य म्हणजे आपले साई सिद्धीचे अध्यक्ष संजूभाऊ बनकर, उपाध्यक्ष रविभाऊ पवार यांच्या प्रेरणेतून, मार्गदर्शनातून चालू राहतं. आणि जे सहकार्य आपले चालक मालक आपल्याला सहकार्य करतात, यांच्या थेंबे थेंबे तळे साचे याच्यातून आपण बोनस वाटप करतो आणि तो बोनस वाटप आपल्या साई सिद्धी रिक्षा संघटनाचे चालक मालक गरीब लोक आहे आणि दिवाळीच्या टायमाला त्यांची दिवाळी आनंदात जाती, हीच लय मोठी आमची सेवा आहे. खरंच आम्हाला या रिक्षा चालक मालक संघटनेने चांगलं सहकार्य केलं आणि ही संचालक बॉडी यांनी वर्षापासून चांगलं सहकार्य करते. ते पण कोणाचं काही अडचण अडीअडचण आली ते पण सहकार्य करतात. कोणी कोणाला पाकिट गेलं, कोणाला दवाखान्याचे खर्चही आमची संघटना साई सिद्धी संघटना करते आणि बापूचा आम्हाला मोठं सहकार्य.
काही कुठं काही अडचण आली, बापूच्या फोनवर सगळे कामं होऊन जातात. आणि आपले उपनगराध्यक्ष सचिन भाऊ कोते यांचं पण मोठं मोलाचं सहकार्य आहे. आणि अशीच संघटना पुढं पण चालत राहील. आणि आपले पहिले राजूभाऊ बनकर हे पण नगर हे अध्यक्ष होते साई सिद्धीचे, त्यांनी चांगलं काम केलं आणि संजूभाऊ बनकर पण चांगले हे करू राहिले. आणि त्यांच्याच पुढं असाच वेल मोठा होत जावं, गगनाला भिडत जावं, अशी साईचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या सर्व शिर्डी ग्रामस्थांना व परिसरातील सर्व साई भक्तांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट रिक्षा संघटना 500 रूम यांनी दीपावलीनिमित्त जे फराळ वाटप आणि बोनस वाटप जो दिलेला आहे, त्यासाठी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन. साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी यांनी हा उपक्रम कित्येक वर्षापासून, गेले साधारणतः 30 ते 35 वर्ष झालेले आहे, तेव्हापासून हा उपक्रम चालू आहे. सर्वप्रथम जो बोनस जो देतात, तो बोनस त्यांना सर्वांना दिवाळीनिमित्त घरी काहीतरी त्याचं कारणीभूत लागतं आणि फराळ वाटप याच्यासाठी की सर्वांची दिवाळी गोड जावी. आता आपल्याला माहीतच आहे, मध्ये जे काय भारताचे जे युद्ध झालं, त्यासाठी ज्यांनी पण आपले शहीद झाले, जे जवान शहीद झाले, त्या सर्व जवानांसाठी साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट, साई सिद्धी रिक्षा संघटना व शिर्डी ग्रामस्थांतर्फे श्रद्धांजली अर्पण करतो आणि ही दिवाळी सर्वांना सुखशांती, भरभराटी, आरोग्य संपन्न जावो ही साईचरणी प्रार्थना करतो.
योगीराज परब्रह्म सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय. ओम साईराम. साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम ही झाले 35 वर्षापासून कार्यरत आहेत. साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम असं काम करते, आजपर्यंत गोरगरिबांना, कोणाच्या भक्ताचे पाकिट गेलेले, त्यांना सर्व साई सिद्धी संघटना पैसे वगैरे गोळा करून त्यांना व्यवस्थित बसमध्ये बसून, तसेच गोरगरिबाच्या मुलांना काही वह्या, पुस्तकं, शाळेचे साहित्य लागत असले, ती साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम ही करीत असती. आत्ताच आम्ही मोठे बाबा क्लास इथं मुलांना 15 ऑगस्टच्या वेळेस साऊंड सिस्टीम नव्हती, आम्ही साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या वतीने ही दिलेली आहे. साई सिद्धी संघटना म्हणजे आमचे कैलास बापू संस्थापक, तसेच आमचे साई सिद्धी संघटनेचे सर्व सभासद, चालक मालक, आमचे आधारस्तंभ मच्छूभाऊ कोते, गणेश सावंत, मी स्वतः शरद मोईन, रवी पवार, संजय भाऊ बनकर आणि सर्व साई सिद्धी संघटना अतिशय तनमन धनाने आणि साई चरित्र पारायण यासाठी सुद्धा फ्री सेवा करीत असते. आणि सर्वांना आपले सर्व पत्रकार बंधू, मीडिया, प्रिंट मीडिया यांचं आम्हाला वारंवार सहकार्य राहतं आणि त्यांनी आम्हाला साई सिद्धी रिक्षा संघटना राहत्या तालुक्यात एक नंबर साई सिद्धी रिक्षा संघटना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई सिद्धी संघटनेचे संस्थापक माननीय श्री कैलास बापू कोते, सचिन भाऊ कोते, पत्रकार राजेंद्र बनकर, साई सिद्धी रिक्षा संघटनेचे सभासद, चालक, मालक यांच्यातर्फे नवीन वर्ष सुख समृद्धी भरभराटीचे जाओ.
साई सिद्धी रिक्षा संघटना 500 रूम भक्तनिवास सर्व सभासद, चालक, मालक यांचा आज दिवाळी मिठाई व बोनस वाटपाचा कार्यक्रम अत्यंत आनंदात पार पडला. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.